भगवान हनुमान यांची कृपा प्राप्त करण्यासाठी मंगळवारी व्रत केले पाहिजे. व्रत केल्याने भगवान हनुमान प्रसन्न होतात. यासह या दिवशी पूजापाठ करत एकशे आठ वेळा ओम हनुमते नमा मंत्राचा जप करावा. हिंदू धर्मात आठवड्याचा प्रत्येक दिवस हा देवाला समर्पित आहे. मंगळवार हा भगवान हनुमान यांना समर्पित आहे. त्यात सध्या श्रावण महिना सुरू असून श्रावण महिन्यातील मंगळवारला विशेष महत्त्व आहे. हनुमानाला भगवान शंकराचे रूप मानले जाते. श्रावण महिन्यात भगवान शंकरासह बजरंगबलीची विधिवत पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील मंगळवारी बजरंगबलीची पूजा केल्याने प्रभू श्रीराम प्रसन्न होतात. हनुमानजी यांना बजरंगबली, संकटमोचन, पवनपुत्र हनुमान नावाने ओळखले जाते. मंगळवारी हनुमान यांची विधिवत पूजा आणि काही उपाय केल्यास सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. तर जाणून घेऊया पूजेचा काही विधी. मंगळवारी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि हनुमान चालिसाचा पाठ करावा. या दिवशी हनुमान चालिसासह बजरंग बाणाचा पाठ केल्याने अधिक लाभ मिळतो. मंगळवारी विधिवत पूजा केल्याने बजरंगबलीची कृपा लाभत भक्तांचे सर्व संकट दूर होतात. पूजाचे काही नियम आहेत ते जाणून घेऊया. बजरंगबलीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. बजरंगबलीच्या कृपेने भक्तांच्या जीवनात सुख समृद्धी नांदते. मात्र हनुमान यांच्या पूजेचे काही नियम असून नियमांचे पालन केले पाहिजे. त्यानुसार जाणून घेऊया पूजाचे काही नियम. दोन्ही वेळेस पूजा करावी. हनुमान यांची पूजा सकाळी आणि सायंकाळी केली जाते. पूजेत फक्त लाल रंगांच्या फुलांचा वापर करावा. पूजा करत असताना लक्षात ठेवा, पूजा करताना दिव्यातील वात ही लाल रंगाच्या दोऱ्यापासून बनवलेली असावी. हनुमान यांची पूजा करणार त्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. पूजेदरम्यान मनात कामुक विचार येऊ देऊ नका. मंगळवारी मांस मद्याचे सेवन करू नये. महिलांनी हनुमान यांच्या मूर्तीला स्पर्श करू नये. भगवान हनुमान यांची कृपा प्राप्त करण्यासाठी मंगळवारी व्रत केले पाहिजे. व्रत केल्याने भगवान हनुमान प्रसन्न होतात. या दिवशी पूजापाठ करत एकशे आठ वेळा ओम हनुमते नमा मंत्राचा जप करावा. हा उपाय केल्याने भगवान हनुमान स्वतः आपल्या भक्तांची रक्षा करतात. जर तुम्ही कर्जामुळे परेशान असाल तर मंगळवारी ऋणमोचन अंगारकी स्तोत्राचा पाठ करावा. तुमच्या जीवनात कायम समस्या येत असेल तर मंगळवारी सुंदरकांड पाठ करावा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हनुमान. ओम नमः शिवाय.